नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पवित्र पोर्टलवर शिक्षक भरती करण्यासाठी जाहिराती अपलोड होत आहेत. त्यापैकी काही जाहिराती आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाल्या आहेत. त्या जाहिराती सविस्तर पाहूयात. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे नाव श्री दत्त एज्युकेशन सोसायटी, नांदुरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. शाळेचे नाव श्री दत्त विद्यालय, धानोरा वी, नांदुरा, जिल्हा बुलढाणा. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय पदांचा तपशील, आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक वीस एक दोन हजार चोवीस. या रकान्यामध्ये कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा दिल्या आहेत ते दिले ते दिलेलं आहे आणि त्याखालच्या रकान्यात कोणत्या प्रवर्गासाठी कोणत्या विषयाची जागा दिली आहे ते दिलं आहे. पहिला रकाना पाहूया. अनुक्रमांक एक, प्रवर्ग ई माव इतर मागासवर्गीय, महिला, माजी सैनिक, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त खेळाडू यांना एकही जागा दिलेली नाही, झिरो जागा आहेत. समांतर आरक्षण व्यतिरिक्त किंवा उर्वरित पदामध्ये एक पद दिलेलं आहे. एकूण पदे एक. एकूण जर पाहिलं तर समांतर आरक्षण व्यतिरिक्त पदे एक आहे, म्हणून एकूण पदे एक. रकाना दोन नंबर पहा. अनुक्रमांक एक दिलेला आहे. त्या प्रवर्गासाठी कोणत्या विषयाची जागा आहे ते. माध्यम मराठी, पद graduation teacher, standard nine to ten, consolidated pay G T graduation teacher nine to ten, eighteen thousand salary per month. अनुदान प्रकार हंड्रेड पर्सेंट एडेड म्हणजे शंभर टक्के अनुदानित. विषय मॅथमॅटिक्स, शिकविण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन बी एस सी. आवश्यक व्यावसायिक पात्रता graduation B Ed, T E T oblique C T E T. नववी ते दहावी या वर्गाकरता टी ई टी किंवा C T E T compulsory नाही, आवश्यक नाही. एकूण पदे एक, प्रवर्ग ओ बी सी. सूचना दिलेली आहे. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी ए आय टी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिलेली आहे, या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, श्री दत्त एज्युकेशन सोसायटी, नांदुरा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा. जाहिरात क्रमांक दोन, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. संस्थेचे नाव लोकसेवा शिक्षण बहुउद्देशीय मंडळ, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. शाळेचे नाव प्राथमिक मराठी आमची शाळा, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय पदांचा तपशील. मान्य दिनांक एकोणीस एक दोन हजार चोवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद under graduation teacher, standard one to four oblique five, एक ते चार किंवा पाच वर्गापर्यंत. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन, consolidated pay U G T, U G T means under graduation teacher.
Sixteen thousand payment per month. अनुदान प्रकार एडेड, अनुदानित. विषय ऑल सब्जेक्ट. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता H S C, standard twelve, बारावी. आवश्यक व्यावसायिक पात्रता diploma. T E T oblique C T E T, T E T paper one oblique C T E T paper one, म्हणजे T E T paper one किंवा C T E T paper one pass असणे आवश्यक आहे, कंपल्सरी आहे. एकूण पदे एक. आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील. अनुक्रमांक एक, प्रवर्ग अनुसूचित जाती, महिला, माजी सैनिक, अंशकालीन यांना एकही जागा नाही, झिरो जागा आहे. समांतर आरक्षण व्यतिरिक्त उर्वरित पदे एक, अनुसूचित जातीकरिता एकूण एक पद. सर्वसाधारण सूचना. एक, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी I T प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली वेबसाईट दिलेली आहे, या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. दोन, इच्छुक व अर्हता धारण करणारे उमेदवार ऑनलाईन जाहिरातीच्या अनुषंगाने पात्र असलेल्या पदांसाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करतील. तीन, इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवी व इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या गटातील पदांसाठी अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी ए आय टी परीक्षेपूर्वी शिक्षक पात्रता परीक्षा T E T oblique C T E T उत्तीर्ण असणारे उमेदवारच अर्ज करू शकतील. डिसेंबर दोन हजार बावीसमध्ये सी टी ई टीकरिता प्रविष्ट उमेदवारांचा निकाल मात्र टी ए आय टी परीक्षेनंतर लागलेला असला तरी असे उमेदवार अर्ज करण्यास पात्र ठरतील. चार, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता व अध्यापनाचे विषय, वयोमर्यादा, आरक्षण, अन्य पात्रता व आवश्यक कागदपत्रे इत्यादीसाठी सर्वसाधारण सूचना सविस्तर तपशिलासह वेबसाईट दिलेली आहे. या संकेतस्थळावर पवित्र प्रणालीमध्ये उमेदवारांसाठी सर्वसाधारण सूचना या शीर्षाखाली उपलब्ध आहेत. सदर सूचना व सूचनांमध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच ऑनलाईन अर्ज करावेत. सचिव, अध्यक्ष, लोकसेवा शिक्षण बहुउद्देशीय मंडळ, मलकापूर, जिल्हा बुलढाणा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.